सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण टॉवेलपासून छान अशी पर्स बनवणार आहोत. तर इमर्जन्सीमध्ये कधी तुम्हाला अशी पर्सची गरज पडली तर तुम्ही ही पर्स नक्कीच वापरू शकता. जर तुम्ही कधी स्विमिंगला किंवा बीचवर जाणार असेल तर ह्या पर्सचा नक्कीच वापर करू शकता. जे सामान तुम्हाला लागणार आहे त्या या पद्धतीने ठेवायचं आहे आणि तुमच्या ड्रेसची नाडी वगैरे काही असेल, दोरी असेल तर ती तुम्ही अशी या पद्धतीने आतमध्ये टाकायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला टॉवेल असा फोल्ड करत जायचा आहे आणि टॉवेलचा दुसऱ्या कॉर्नरचा जो पॉकेट असतो त्या पॉकेटमध्ये आपल्याला हे सर्व टाकायचं आहे. छान अशी आपली पर्स तयार होते आणि तुम्हाला इमर्जन्सीमध्ये या पर्सचा खूपच असा उपयोग होईल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच असेच टाकाऊतून टिकाऊ किंवा सोपे अशा ट्रिक्स बघत असतो. तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.